झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मनोजदादांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचं करायचं काय? मनोजदादाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचं करायचं काय? मराठ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचं करायचं काय? मनोजदादा तुम आगे बढ़ो.
अरे या सर्व पक्षीय भामट्यांचं करायचं काय?
चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. गरजवंत मराठ्यांचा, मनोजदादा जरांगे पाटलांचा जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा अंगार है. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचं करायचं काय? जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या खासदारांचं करायचं काय? जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमदारांचं करायचं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की.
मनोज जरांगे पाटील यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेऊन उद्या बारा वाजता आंदोलन पुढे चालू ठेवायचं का थांबवायचं याचा महत्वपूर्ण निर्णय घेणार आहे. मात्र येत्या पाच दिवसामध्ये सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्याशी कसलाही संवाद साधला नाही असा आरोप सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. उद्याच्या निर्णयामुळे आपण बघू शकतो समर्थक आहेत, आंदोलनकर्ते आहेत, इथं घोषणाबाजी द्यायला आलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्याकडे लक्ष न देणाऱ्या सरकारचा निषेध या ठिकाणी घोषणेमधून करतायत आणि मुंबई चलोचा नारा सुद्धा या ठिकाणी जे आहे समर्थकांनी दिलेला आहे. काय म्हणणं आहे नेमकं?
या ठिकाणी पाच दिवस झाला मनोजदादा जरांगे पाटील हे अन्न पाण्याशिवाय उपाशी आहेत. सरकारकडून कुठल्याही प्रकारचा ठोस पावलं उचलली जात नाहीत. मुख्यमंत्री दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत असं समजतंय. इकडे जनता वाड्यावर सोडलेली आहे. मनोजदादांकडे दुर्लक्ष करणं हे मुख्यमंत्र्यांना सोपं जाणार नाही, या ठिकाणी सरकारला सोपं जाणार नाही. मराठ्यांच्या जीवावर निवडून आलेले आमदार, खासदार, मंत्री आंदोलकाकडे आंदोलनाकडे दुर्लक्ष देत आहेत. त्यामुळं जे आमचे बांधव आहेत, गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी हे सगळेजण या ठिकाणी उपाशी आहेत. या ठिकाणी सगळे शांत होते, पण मगाशी मनोजदादा जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली आणि दादांनी मुख्यमंत्र्यांवरती नाराजी व्यक्त केल्यानंतर हे सगळे उपाशी माणसं चलो मुंबईचा नारा देत आहेत या ठिकाणी.
निश्चितपणे महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात. काय म्हणणं आहे तुमचं, कशासाठी घोषणाबाजी आता?
आता आम्ही चलो मुंबई असा नारा देतोय, कारण का मनोज भाऊची तुम्ही तब्येत बघताय की इतके दिवस पाच बी दिवस झालं आज त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही आणि सगळं शरीर खिळखिळा झालेलं आहे. म्हणून आज आम्ही रस्ता रोको पण केलं होतं, पण आता मुंबई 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 चलो मुंबई असा नारा देत आहोत आणि मुंबईमध्ये लवकरच सगळे धडकणार आहेत. इथून आम्ही असा इशारा देत आहोत, कारण का आज रात्री जर पर्यंत न्याय मिळाला नाही तर उद्याच्याला कुठलाही निर्णय घेतला जाईल आणि त्याची दखल पुन्हा सरकारनं घ्यायची. कारण का मुंबईमध्ये आल्यानंतर तुम्हाला इतकं सोपं नाही, कारण का मागचा खेळ पण तुम्ही असाच आवरला होता, खोटं पत्र देऊन गुलाल उधळून. ते शब्द आता तुम्ही वापस घ्या, पण आता आम्ही फसणार नाही. लांडग्याच्या कथेसारखी तुमची कथा झालेली आहे आणि लांडग्याची कथा म्हणतात ना, तशी तुमची आता पण कथा होणार आहे. पण आता आम्ही जर आलो मुंबईमध्ये तर मुंबईमध्ये धडकल्यानंतर तुमची धडकी भरणार आहे. तुम्ही किती मोजे
आणखी घोषणा करतायत,
पाटील फक्त आता तारीख जाहीर करा.
मैं गरम, जब मराठा जब मराठा गर्म होता है तो आपको धोबी पछाड़ करेगा और मुंबई में जब आएगा तो अफजल खान से भेंट मेरे दादा मनोज दादा करेंगे.
पाटील पाटील फक्त आता तारीख जाहीर करा तुम्ही.
भेंट मनोज दादा और पूरा मराठा समाज सात कोटी करेगा. खबरदार, आरक्षण देना होगा, नहीं तो तुम्हारा चिंदाड्या चिंदाड्या, ये ध्यान देना.
काय म्हणणं आहे नेमकं?
आता आमची पाटलाला एकच विनंती, पाटलांनी फक्त तारीख जाहीर करावी. आम्ही मागच्या वेळी जेवढ्या संख्येने मराठा समाज मुंबईत दाखल झालता त्याच्यापेक्षा तिप्पट संख्येने मुंबईत मराठा समाज दाखल होणार आहे. आता मुंबईमध्ये जाऊन आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही.
मुंबईमध्ये जाऊन काय होणार,
मागच्या वेळेसारखी आमची फसवणूक होऊ देणार नाही. आज शासनाला, सरकारला आमचं इशारा आहे.
काय म्हणणं आहे नेमकं?
आमचं अखंड मराठ्याचं काही जर मरणाच्या दाढेत अडकले, फडणवीसांना आज आम्ही इथून इशारा देतोय, तर आज आम्ही बिलकुलही थांबणार नाही अंतरवालीमध्ये. जसाही दादांची आम्हाला आदेश येईल तसा आम्ही अखंड मराठा समाज मुंबईकडे जाणार आहोत. आम्ही मुंबई जाम करणार आहोत. जसं मागील वेळी केलं होतं, एक दिवसामध्ये यांची कशी फरफराट झाली होती त्यापेक्षाही माहिती आहे का, आता आम्ही बिलकुल कोणाचं ऐकणार नाही.
पण आणखी आणखी मनोज जरांगेने आपला निर्णय जाहीर नाही केला, उद्या बारा वाजता जाहीर करणार.
पण यांनी जर कुठलीही भूमिका नाही घेतली तर नक्कीच दादाला हा म्हणजे ना दादा हे निर्णय घेतील आणि दादा समाजाचं ऐकतात ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि अखंड समाजाचं म्हणणं आहे की दादानी मुंबईकडे पळावं. आताही आम्ही दादांना म्हणलं की ते आमरण उपोषण करू नका, तुमचं शरीर नाहीये, पण दादांनी त्यांना ही शेवटची संधी दिली होती, कारण ते नवीन मुख्यमंत्री झाले म्हणून. पण नवीन मुख्यमंत्र्यामध्ये कुठेही लीनता नाही, कुठेही मलिनता नाहीये, कारण त्यांनी कधीच मराठ्यांना गृहीत धरलं नाही, कारण तो खुनशी राजकारणी करतात मराठा.